नामदार गिरीश भाऊ महाजन यांच्या मतदारसंघात विकास कामांचा धडाका सुरू आहे. आज आपण जामनेर तालुक्यातील पहूर कसबे ग्रामपंचायत हद्दीतील गणेशनगर येथे आलो आहे. गणेशनगरमध्ये जवळपास वीस ते पंचवीस वर्षापासून गटारीची समस्या होती. या ठिकाणी गटारी नसल्यामुळे पाणी रस्त्यावर येत होते आणि त्यामुळे ह्या रस्त्यावर चिखल मोठ्या प्रमाणात होत होता. आज ह्या गटारीचे काम सुरू झाल्याने सर्वसामान्य नागरिक यांच्यामधून आनंद व्यक्त केला जात आहे. हे आपण गणेशनगरमधील गटारी पाहू शकतात. गटारीचे काम या ठिकाणी चांगल्या प्रकारे सुरू झाले आहेत. गणेशनगरमधील या ठिकाणी रहिवासी आहेत. आपल्या इथे गटारीचे काम होत आहे, काय सांगाल?
काम एकदम व्यवस्थितशीर होत आहे आणि मटेरियलचं प्रमाण बी एकदम व्यवस्थित आहे. एकदम व्यव व्यवस्थित चालू आहे काम.
या अगोदर काय त्रास होत होता आपल्याला?
इथे सर्व रस्त्यावरून पाणी वाहत होतं, चालायला जागा नव्हती. आता व्यवस्थितशीर जाता बी येईल आणि पा बरसातमध्ये हे होणार नाही बा, तकलीफ होणार नाही. नाही तर गाडीसुद्धा निघत नव्हती इथून.
आता या ठिकाणी आपण पाहू शकतात की गटारीचे काम हे सुरू आहे आणि चांगल्या प्रकारे या ठिकाणी काम होत आहे होत आहे. माननीय नामदार गिरीश भाऊ महाजन यांच्या मतदारसंघात हा विकास कामांचा धडाका सुरू असून आपण पाहू शकता वीस ते पंचवीस वर्षापासून या भागात गटारी नसल्यामुळे सर्वसामान्य नागरिक येथील ग्रामस्थांना मोठ्या प्रमाणात त्रास सहन करावा लागत होता. मात्र आता या ठिकाणी गटारीचे काम सुरू झाल्याने येथील सर्वसामान्य नागरिकांमधून आनंद व्यक्त केला जात आहे. या ठिकाणी रस्त्यापेक्षा गटारी उंच दिसत आहे, मात्र हा रस्ताही मंजूर झाला असल्याचे पदाधिकाऱ्यांनी सांगितले आहे. या ठिकाणी रस्ता नवीन करण्यात येणार आहे.
वीस ते पंचवीस वर्षापासून ही समस्या होती. अनेक पत्रकारांनी या भागातील बातम्या प्रकाशित केल्या होत्या की या भागातील समस्या सुटाव्या अशी मागणी वेळोवेळी पत्रकारांनी केली होती आणि याची दखल पौर कसबे ग्रामपंचायतने बी घेतली आहे. सरपंच, उपसरपंच यांनी यासाठी मोठ्या प्रमाणात प्रयत्न केले आहेत की या भागातील गटारीची समस्या सुटावी यासाठी त्यांनी मोठे प्रयत्न केले आहेत. पण या ठिकाणी पाहू शकतात की मटेरियलही त्यांचं उत्तम प्रकारे वापरण्यात येत आहे असं येथील नागरिक सांगत आहेत. सिमेंटही कंपनीचे आहेत या ठिकाणी, तर रेतीही चांगल्या प्रकारे या ठिकाणी वापरण्यात येत आहे. आता या भागातील गटारीची समस्या कायमस्वरूपी सुटणार असून या ठिकाणी रस्ता बनवल्यानंतर येथील कॉलनी एकदम अतिशय सुंदर दिसणार आहेत. मान्य नामदार गिरीषभाऊ महाजन यांच्या मतदारसंघातील पहूर कसबे ग्रामपंचायत हद्दीतील गणेश नगरमध्ये हे काम सुरू आहेत आणि अतिशय उत्तम हे काम सुरू असल्याचे येथील नागरिक सांगत आहेत. गटारीचे काम होत आहे, काय वाटतंय आपल्याला?
चांगलं होतंय.
चांगलं काम होत आहे का?
हो.
मग कायद्यानं नियमन काढलं पाहिजे.
काही खराब वगैरे काही होत आहे का?
नियमानुसार चालू द्या काम.
हां, चांगलं होतंय काम.
हो हो.
नियमानुसार नियमन काढा.
आपण येथील गणेश नगरमध्ये येथील नागरिकांच्याही आपण म्हणणे ऐकले आहेत की ते म्हणताय की सर्वोत्तम काम हे चांगलं होत आहे या ठिकाणी गटारीचे.
लेआउट प्रमाणे.
हे पाहू शकता आपण, गटारीचे काम उत्तम होत आहे. या समस्या संदर्भात Jalgaon Garjana Live या अगोदरही या ठिकाणची बातमी प्रकाशित केली आहे की येथील समस्या सुटावी अशी मागणी Jalgaon Garjana Live YouTube चॅनलवर आम्ही दाखवली होती. आता ह्या बाजूचेही गटारीचे काम अजून अपूर्ण आहे, हे कामही ते करत आणत आहेत आणि ह्या ठिकाणी गटर बनणार आहेत. तसेच या ठिकाणी रस्ताही बनणार आहेत. नवीन रस्ता या ठिकाणी मंजूर झाला असल्याचे पदाधिकाऱ्यांकडून सांगण्यात येत आहे.
पाईपाचं पाणी सध्या कुठे आपल्याला इकडे.
माननीय नामदार गिरीषभाऊ महाजन यांच्या मतदारसंघात हा विकास कामांचा धडाका सुरू आहे.